संततधार पावसामुळे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील कृष्णा नदीकाठलगतच्या गावांमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील गेले होते. ताकारी, साटपेवाडी, गोंडवाडी, रेठरे हरणाक्ष, दुधारी, बिचूद, शिरटे, कोळे, नरसिंहपूर, बहे, तांबवे या गावांना जयंत पाटील यांनी भेटी दिल्या. त्यांनी नागरिकांना सतर्क राहून आवश्यकता भासल्यास स्थलांतरित होण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले. दरम्यान वाळवा तालुक्यात तिसऱ्या दिवशीही पावसाचा जोर कायम आहे. कोयना आणि चांदोली धरणातून विसर्ग वाढवल्याने वारणा, कृष्णा नद्यांचे पाणी नदीपात्राबाहेर पडले आहे. पाणी पातळी आणखीन वाढली तर अनेक गावांमध्ये पाणी शिरण्याचा धोका आहे. कृष्णा नदीवरील ताकारी पुलालाही पाणी लागल्याने या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. TheBestThink team.